जखमी मुलामध्ये मुख्यमंत्री शिंदेंना दिसला नातू. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची संवेदनशीलता पुन्हा एकदा समोर. प्रचार रॅलीमध्ये लहान मुलगा जखमी झाल्यावर मुख्यमंत्री शिंदे स्वतः मुलाला घेऊन पोहोचले रुग्णालयात. महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांची प्रचार रॅली ठाण्यातील किसननगर येथून निघाली असता मुख्यमंत्री शिंदेंनी या रॅलीमध्ये स्वतः उपस्थिती दर्शवली होती. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर एक मुलगा त्यांना जखमी झाल्याचं दिसून आलं. या मुलाचा हात भाजला असून हा मुलगा व त्याची आई मुख्यमंत्र्यांसमोरून टाहो फोडत पुढे निघाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचार रथ थांबवून क्षणाचाही विलंब न करता त्या मुलाकडे धाव घेतली. त्या मुलाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः हाताला धरून एका खासगी रुग्णालयात घेऊन गेले. या जखमी झालेल्या लहान मुलाचं नाव देखील रुद्रांश असल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे थोड्या प्रमाणात भावूक झाल्याचं देखील दिसून आलंय. आमच्या घरी देखील एक रुद्रांश आहे, असं भावनिक आवाजात मुख्यमंत्री शिंदे म्हणाले.